जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळी काय झालं सांगू का? काहीच झालं नाही. आज सकाळ विनू नाश्ता करायला लवकर, कारण ते नऊ तास पण ते घरामुळे लवकर येतं.
कधी नाही उठता? मला वाटलं, मला असं ऐकायला की कधी नाही उठत करून.
कधी नाही उठा असं नाही बोललोच नाही कधी.
रोज सकाळी उठून लवकर जात असतोय. आता आता जेवण करतोय.
हा, आता कसं घराचं काम.
वाजले किती बघा,
मी तुम्हाला बोलत होतो
दहा वाजून आठ मिनिटं झालेली आहे.
दहा वाजता आठ मिनिट मी जरा किराणा आणायला गेलतो, शेंगदाणे तेल नव्हते.
मी सांगते तुम्हाला, घरामध्ये तेल आणि शेंगदाणे साखर हे संपले होते. मशीन बंद करा आदित्य.
थांब मी मशीन बंद करतो.
तर मग आज आदित्य पहिल्यांदा गेलाय परिवारमध्ये, मी सांगते. तर मग तो बाजार घेऊन आला. म्हणजे मी त्याला सांगितलं होतं एवढं सगळं घेऊन ये, परिवार किराणा आपला, शेंगदाणे घेऊन ये.
हा यो यो आमचा परिवार किराणा बाजाराची पिशवी
परिवारमध्ये गेलं का सगळं भेटत. तर शेंगदाणे आणले, तेल पिशवी आणली आहे, अजून काय आणलं आदित्य? साखर आणली आहे.
दोन किलो
डाळ कोणती आणली माहिती नाही, बघते मी त्याला सांग.
तूर डाळ बोलली होती,
बाप रे बाप, एवढ्या महागाची डाळ घेऊन आला का?
तेवढीच होती.
बरोबर आहे.
चार रुपये जास्त होतं बघ एकाला, म्हणून म्हणलं जाऊ दे. ती थोडी तिला फिनिशिंग नव्हती, तिला फिनिशिंग होती.
छान आहे, छान आहे. किती रुपये माहिती का? एकशे
शहाऐंशी का चौऱ्याऐंशी आहे, शहाऐंशी.
हा शहाऐंशी रुपये. आ एक आठ सहा.
हां, मग ती दुसरी एकशे चौऱ्याऐंशी होती.
फक्त एवढा बाजार कितीचा असेल सांगा बरं तुम्ही.
दोन तीन हजाराचा आहे.
<laughs> हा बाजार आहे किती रुपये आले परत आदित्य?
किती आठशे शहात्तर का सत्याहत्तर.
हजार रुपये दिले ते तुला, तर एकशे चोवीस रुपये परत आलेले माझ्यापाशी.
हम्म.
तर आदित्यने आताच बाजार आणून दिला. मी आता एवढ्यातच खाली बसले.
किती झाले मग मम्मी त्याचे पैसे? आता तो एकशे चोवीस आले ना रिटर्न, मग किती आले सगळे झाले की?
आठशे शहात्तर.
आठशे शहात्तर रुपये. तर मी आता उठते. आता तेल आलेले आहे आपले, शेंगदाणे.
मम्मीने मस्त की कारले करायचे, कारल्यासाठी नव्हते ते.
कारल्याला मला काही सामान नव्हतं ना.
मम्मी हे बघ काय दिसत आहे का माझ्या मोबाईल मध्ये?
हा, काहीच नाही दिसत, कस काय?
ब्राईटनेस कमी करतो मी.
का बरं असं करतो? उजेड कर त्याच्यामध्ये. तर आदित्य एवढं चहा बनवलाय, चपात्या बनवलाय आणि संदीप आणि भूमी गेलेले तुम्हाला ते गेलेले तुम्हाला तर सांगितलंय मी.
हा झाला हो, झाला उजेड, अचानक उजेड झाला. विनय भाऊ मस्त. कुठे गेले मम्मी?
तेव्हा पण चपात्या केल्या होत्या. म्हणलं चला आता आदित्याला करूया.
कधी सांगितलं?
त्यांना वाटे लावून गे वाटे लावले मग संदीपच्या व्हिडिओ मध्ये.
सकाळी झालं संदीप व्हिडिओ चालू केलं ना संदीप.
संदीपचे व्हिडिओ केलती का?
हा मग विनू झोपेला होता,
मी झोपेत होतो, मला माहित नाही.
मी पण झोपलो.
तू पण झोपेला होता, कळालं का?
सकाळी गेले, आवाज आला मला ऐकू, कल्ला चालू होता जरा मम्मीचा त्याचा.
हा, कल्ला नव्हते करत मी. मला म्हणत होतं चल ना मम्मी, अगं चल ना मम्मी. मी म्हणलं बाळा तू जाऊन ये, तू जाऊन ये
हम्म.
आता मम्मी गेले असती पण जाऊ द्या, परत ते जायचं एक दिवसानंतर लगेच रिटर्न यायचं, परत मम्मीचे हालबिल, गाडीचा प्रवास, आणि ते काय जवळ आहे का लांब आहे सारखं मुंबई.
म्हणलं. हा, म्हणून मी गेले नाही, म्हणून साठी गेले नाही. म्हणलं चला आपलं आपलं घरातच बरं आहे.
आणि विनो चालले आता मस्त की साईडवर.
घरातलं
मी
मग किती काम
घरातलं
आवरतो रोज सकाळी उठायचं, आवरायचं, साईडला जायचं.
राहिलं, किती काम राहिलं?
मी तर येतच नाही, मला माहित नाही.
थोडंच राहिलं पण काय आता
अं, काम थोडंच राहिले, पण आता बघू माणसांचा विषय.
हा माणसं जरा नसतं हे
हम्म.
थकत येते पण ना, त्यांना पण काम असतात. एकच साईड धरून कसं जमन त्यांचं, सगळ्या साईड बघावं लागतात, प्रत्येकाला काम राहतच.
सगळं काम असतं. आम्ही केलं असं पण आम्हाला एवढं होत नाही ना, ते कंटिन्यू करणारे त्यांना नाही का. आम्ही केलं की आमचे टाळू टोळू दुखती नाही का.
आणि तसं काम करतात ते नाही, पण ठोकायचं काम थोडी आपल्याला प्रॉपर येतं, आपण थोडी कारागीर आहे.
हा,
ठोकायचं काम नाही आपल्याला ते.
सेंटरिंगचं काम नाही येत
हा, सेंटरिंगचं
सेंटरिंगच्या हे जायचे पहिले कामाला सेंटरिंगच्या,
पण एवढं नाही.
पण कारागीर नव्हतो आम्ही, लेबर होतो.
तेव्हा कारागीर नव्हतं, लेबर होते. तेव्हा पण लय भीती वाटते नाही का मग, किती छोट्या ह्याच्या प्लायवर चालायचे ते.
हो मग
त्या दिवशी भिंतीवर चढलो आम्ही पाणी मारायला, भीती वाटत होती.
<laughs>
आणि तसेच भिंतीवर पार सहाव्या सहाव्या मजल्यावरती पाय पाय चालायचो, पण त्या दिवशी
पहिलं
हा ना,
पहिल्याच मजल्यावर चढलो तरी पण तर
तेव्हा ना ते लय काळे झाले तेव्हा ते सेंटरिंगच्या कामाला जायचं. आम्ही मी एकदा आयडिया लावली, आम्ही राजांच्या दूध डेअरीत पाठवलं यांना कामाला. तेव्हा गोरे
एवढं ब्लॅक नेट काय म्हणतात ते कशाला कमी करतो.
नाही नाही मम्मी, ते माझ्या कधी कधी अचानक कमी होतं आणि जास्त होत.
ऑटोमॅटिक कमी होतं, ऑटोमॅटिक वाढतं ते.
हा काय माहित नाही आपलं, ते समजत नाही मोबाईलचं.
हा का?
व्हिडिओ चांगलाच निघतो, फक्त ते मोबाईलचं ब्राईटनेस कमी होतं.
हा का,
आता व्हिडिओ बघितले नाही कालच्या वहिनीचे, मी एप्रिल फुल केलं सगळ्यांना पब्लिकला.
छान होत, कलर चांगला होता, काळा नव्हता.
<laughs> नव्हता हो.
एप्रिल फुल केलं.
आम्हाला संदीप भाऊचा वहिनी भाऊचा डिवोर्स झाला, नवीन वहिनी येणार घरात, असा व्हिडिओ बनवला.
एप्रिल फूल डब्बा गोल, डबे में चाकू तू मेरा डाकू.
बघा मम्मी बनवा ना पटकन, काय आता कारला बनवा, दहा वाजले डबा मला.
बनव पटकन मम्मी, आता शेंगदाणे भाजायला घेतले,
खरं सांगू का, मी कारलं खात नाही, पण आता मम्मीने चांगलं कडूचं त्याला गोडवापणा केलाय, चिंच बिंच टाकून. चिंच
चिंच टाकून म्हणजे रात्री मी भिजू घातलं होतं आणि हा रात्री कापले मस्त, अगोदर धुतले मग भिजू घातले.
चिंच ना
माझी रेसिपी सांगेन तुम्हाला आता, मी सांगेन काही नाही. <laughs>
कारल्याची रेसिपी.
कारल्याची रेसिपी आता मला रेसिपी करायला कधी भेटेन काय माहिती, पण तुम्ही माझ्या मागं नेहमी उभे राहा, असंच उभे राहा.
टाइमच भेटत नाही मम्मीला. अगं पब्लिक तुझ्या आवाजावर फिदा आहे.
रेसिपी कसली तुम्ही बघितले असेल, विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ येत नाही.
हा ह्याने पण फार पंधरा एक दोन तीन महिने झाले,
मग
दोन तीन महिने, एकवीस वीस दिवस होत आले, वीस पंचवीस दिवस झाले, तीन हप्ते.
वीस एक दिवस व्हिडिओ कामामध्ये गडबड.
आता मग मी दिवसभर तिकडे असतो, लोकांना हे सामान आणून दे, ते सामान आणून दे, मग धावपळच चालू राहते.
धावपळ चालू राहते
आणि ते मग व्हिडिओ चालू करायला जावा तर परत अर्धे अर्धेच कट घेतला तर अर्धे राहते, मग परत मी काढतच नाही, बंदच करून टाकलं काढायची.
म्हणजे ते सामान आणायला गेलं का विसरून जाईन तेवढं.
म्हणजे पण विनायक भाऊल्या दिवसांनी दिसले म्हणजे व्हिडिओ मध्ये बघ मम्मी,
हा
हम्म.
माझ्या व्हिडिओ मध्ये लय दिवसात दिसले समजायचे.
की समोरून केले बघा मी.
समजायचे
केस बघायला लय भारी दिसतंय, मस्त की केले, गरम झालं नाश्ता करता करता. पण केस भारी केले, मला पण करायचे असे, पण माझे काळे तांबडे निवळे झाले असे.
हम्म.
मी पिकलो बरं का, मी पिकलो.
तेवढंच करा, तेवढंच करा तुम्ही.
बघा.
आदित्यला मोबाईलचा उजेडच नाही आवडत, कसं मला तर काहीच दिसत नाही आदित्य.
नाही मला दिसतं, नंतर दाखवतो तुला.
फोडून टाक मोबाईल तो.
अगं ते काय काय मध्ये चालू केली, उशीर होणार आहे ना कामाला, म्हणून म्हटलं टपकन चालू करूया. चालला का?
मग आता जातो मी.
आता गाडीचं टेन्शन नाही, बाहेर गाडी काढून ठेवलं.
तर आदित्यला नाश्ता करायचा आहे.
चला मित्रांनो, बाय.
विनायक भाऊ चालले,
मी चाललोय साईटवर. मग येऊ का?
हा रुमाल
मला तर काही न्यायचं नाही.
जाय दमाने जाय.
घेतला का तुझा?
अ घेतला
रुमाल घेतला? चार्जर?
अशी काळजी करावी लागते.
चार्जर नाही घेतला.
ऐका नाही ध्यानावर सगळं चार्जर विर्जर.
येईन मी दुपारून, दुपारून येईन घरी.
आता माझं काही साय थांब, माझं काही साईटवरती काम झाला झाला माझं काही साईटवरती काम नाही, कारण की मला घरात काम आहे सध्या, त्याच्यामुळे मी घरातच आहे.
हे बघ मम्मी, झाला का उजेड? हे बघ उजेड झाला का? हा ते अचानक
दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले काय रे विनू, शुक्रवारपासून.
हम्म आमचं घर उरकायला अजून वेळ नाही बरं का, तुम्हाला सांगतो. नको तुम्हाला सांगून लगेच मग मजा नाही राहणार.
हा मजा नाही,
<laughs>
किती दिवसात काम उरकल करून ते सांगायला मजा नाही राहणार.
कारण की सरप्राईज देणार आहे तुम्हाला पण.
हा बघून लवकरच होईल पण घराचं काम.
सरप्राईज तुम्हाला आमच्याकडून आपल्या घराची सरप्राईज भेटणार आहे छानपैकी.
बघू आता.
चहा केला का मम्मी?
मग चहा पण बनवलाय तुला.
बघा चहा मस्त की चहा चपात्या खायची, दोन तीन चपात्या खायच्या, म्हणजे दुपार तीन चार वाजता जेवण करायला लागतं नाही का मम्मी?
हा आदित्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा जेवण करतो.
कारण की आता गर्दी चालू आहे, मला पण टाइम भेटत नाही, कधीतरी लेट होतो जेवायला. काय होती ते मेथी आहे का?
शेपू शेपू हो सकाळी संदीपला डबा दिला ना, म्हटलं नेत नव्हते, बळबळ दिला त्यांना.
शेपू कधी बनवली होती? मग मला तेवढी शेपू देऊन टाक, कारला नको.
डब्याला दिला मी शेपूची भाजी. तुझा डबा भरून ठेवला.
भरलाय का? मला धुवेल डबा नाही काल रात्री धुतला नाही.
तुझा डबा भरून ठेवला बघ, फक्त पाण्याची बाटली ठेवायची आहे.
बाबा बाबा म्हणजे मला डबा झालाय का? फक्त नाश्ता करायचा का? मला वाटलं तो कालचा डबा आहे, म्हटलं कारला देऊ राहिले मला.
हा फक्त तुला नाश्ता करायचा आहे,
मला तर कारला आवडत नाही खरं सांगू का.
फक्त नाश्ता करायचा तुला, फक्त फक्त नाश्ता.
एक कारला असं खाल्लं असं, पण ते एवढे कारला नाही खाऊ शकत.
न खाऊ मी खाईन,
मम्मीला लय आवडते आणि भूमिवहिनीला पण आवडते, भूमिवहिनी पण नाहीये.
पण तिच्या वेळेस शेंगदाणेच नव्हते, माझी काही चुकी नाही याच्यामध्ये, समजलं?
काल पब्लिक मध्ये भूमिवहिनी आणि ऋतुवहिनी गायब झाली. <laughs> ते वरच आवर राहिले.
आता ना खरं सांगू का, नाही ऋतूला पण थोडंसं म्हणजे आराम नाही भेटला ना, तर तिला म्हटलं जाऊ दे, तिचं पण थोडं दुःख होतं, आराम कर म्हटलं, मी करते. त्याच्यामुळे भूमिका सकाळी गेली, म्हणून म्हणलं चला आजचा दिवस करावा आपण, त्यासाठी मी केलं.
काल पण ऋतुवाहिनी ते वरती आवरत होती, पब्लिकला वाटलं <laughs> ऋतुवाहिनी गायब झाली.
नाही नाही कशी काय गायब होईल,
दोन त्या भूमी आली लगेच ऋतू गायब झाली असे म्हणते.
नाही नाही गायब बियब काही नाही झाली ती, सध्या थोडासा आराम करतेय, कारण की एकटीवर जास्त काम पडलं होतं ना तिच्या, हाय का नाही आदित्य? खूप झालं.
ठीक आहे जाऊ द्या, खूप झालं आता. आम्ही जातो मस्त की जेवण, मला नाश्ता बिष्टा करतो, मला उशीर झाला कामाला. मम्मी मग बोल, तू ज्या भाषेत बोलले दिवसांनी.
तर आदित्यची व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला तर अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त सपोर्ट करा. चला बाय.
बाय.